कुऱ्हाड घातली घेतलाय प्राण, परंतु खासदार साहेब मी करणार तुमचाच प्रचार. खरं तर हे टायटल बघून आपल्याला धक्का बसला असेल की नेमका हा काय प्रकार आहे. त्यावर आपण विश्लेषण करण्यापूर्वी अहमदनगर जिल्ह्यामध्ये जी व्हिडिओ व्हायरल होत आहे ती आपण आधी बघूया.
तेरी छैया सुकून जिंदगी का तेरा उजाला जल के खाक हो गई राख. एक नाम ते.
तर मंडळी, ही व्हिडिओ बघून आपल्याला वाटलं असेल की एक प्रचार रॅली, खासदाराची प्रचार रॅली चालली, त्यात विशेष आहे काय? पण जर आपण बारीक लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल की जून महिन्यामध्ये नगर पुणे हायवेवर संतोष बबन गायकवाड या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. अशा प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आली होती की त्याच्या डोक्यात कुऱ्हाड मारली होती आणि ती काही तास ती कुऱ्हाड तिथेच पडून होती, तरी सुद्धा पोलिसांनी लवकर तिथे धाव घेतली नव्हती. त्यामुळे या आरोपी मागे नेमकं कोण होतं याची संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू झाली होती आणि तोच आरोपी ज्याने सध्या तरी ज्याच्यावर प्रमुख आरोपी म्हणून न्यायालयामध्ये केस सुरू आहेत, तोच आरोपींच्या मोटरसायकलवर खासदार सुजय विखे प्रचार करताना दिसत आहेत. त्यामुळे मंडळी, ताजं प्रकरण आहे, त्याला फार दिवस सुद्धा झाले नाहीत, आठ ते नऊ महिने सुद्धा झालेले नाहीत आणि इतक्या ताज्या गुन्ह्यातील खरं म्हटलं तर पंधरा दिवसात हा आरोपी बाहेर आला होता. त्याच वेळेला सर्वांना आश्चर्य वाटलं होतं की खुनाच्या आरोपात ज्याच्या ज्याला अटक झाली तो फक्त पंधरा दिवसात बाहेर कसा येऊ शकतो. कदाचित त्याचं उत्तर आता नगर जिल्ह्यातील नागरिकांना मिळालं की काय अशा चर्चेंना आता उधाण आलं आहे. कारण स्वतः खासदार विखे साहेब पारनेर तालुक्यातील प्रचार रॅलीमध्ये त्याच्या बाईकवर बसले होते. कदाचित त्या रॅलीमध्ये कमी खुनाचे आरोप असणारा आरोपी हा एक तर नव्हता म्हणून खासदार त्याच्या मागे बसले की काय, अशा आता चर्चेंना संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये उधाण आलं आहे. आणि विशेष म्हणजे हा प्रकार घडलाय चौदा एप्रिल रोजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार, त्यांनी संपूर्ण भारतवासियांच्या संरक्षणासाठी आणि मूलभूत हक्कासाठी ज्या कायद्याचं निर्माण केलं आहे त्याच कायद्याचं भीत आता कोणत्याही आरोपींना राहिलं नाही की काय. किंबहुना राज्यकर्ते जर त्यांना पाठीशी घालत असेल तर त्या घटनेला आता करायचं काय, फक्त पुस्तकात ठेवायचं की काय, असा प्रश्न आता मागासवर्गीयांमध्येच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता चर्चेला उधाण आलं आहे.
या संदर्भात मयत गायकवाड यांच्या पत्नीने काय प्रतिक्रिया दिली बघूया आपण.
बाबासाहेब तुम्ही परत या, बाबासाहेब तुम्ही परत या, बाबासाहेब तुम्ही परत या. आज तुमच्या जयंतीच्या दिवशी एक मागासवर्गीय कन्या तुमची तुमच्यासाठी तुम्हाला हाक मारत आहे बाबासाहेब. संतोष गायकवाड, राहणार नारायणगावान. माझे पती संतोष बबन गायकवाड यांचा गेले नऊ दहा महिने झाले त्यावेळेस हायवे रोडवरती निर्घृण अशी हत्या करण्यात आली. डोक्यात कुऱ्हाड घालून हायवे रोडवरती जे माझ्या पतीची हत्या केली अजिंक्यतारा विष्णू दरेकर याने, आणि ती कुऱ्हाड रात्रभर डोक्यात तशीच होती. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद नोंदवली, पण त्या फिर्यादीचा काही एक परिणाम झाला नाही. फिर्यादी ते आरोपी लगेचच सुटून आले. आठ पंधरा दिवसातच आरोपींना सोडून दिलं. आणि आरोपींनी माझ्या पतीची हत्या केली. आज मा मला आणि माझ्या कुटुंबालाही आरोपींपासून माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या लेकरांच्या जीवाला धोका आहे. ह्या आरोपींना तडीपार करण्यात यावे आणि जे त्यांना मदत करतात ते त्यांना पण तडीपार करण्यात यावे. जे राहुल शिंदे पाटील आहेत ते यांना प्रत्यक्ष या अप्रत्यक्षरित्या जी काही मदत करतात ते त्यांना पाठीशी घालतात ते त्यांची पण चौकशी करण्यात यावी. काल जी ही व्हिडिओ क्लिप पाहिली मोबाईलवरती, त्या मोबाईलवरती माननीय खासदार सुजयराव विखे पाटील हे आरोपीच्या पाठीमागे बसलेले आहेत आणि खासदार साहेब त्यांच्या खांद्यावरती हात देऊन फिरतात. ते राहुल शिंदे यांनी ह्या गुंडांना मदत केलेली आहे. खासदार साहेब, ह्या गुंडांना तुम्ही पाठीशी घालू नका.
आपण ऐकलं असेल चौदा एप्रिल रोजीच या महिलेच्या प्रतिक्रिया अत्यंत धक्कादायक आहेत. खासदार साहेब, आपण जिल्ह्यात विकास कामही भरपूर केली असेल, मात्र अशा आरोपींसोबत आपले फोटो व्हायरल होणं, तेही तुम्ही नागरिकांसमोर मतं मागायला जात आहेत, पुन्हा एकदा नरेंद्र मोदींसाठी पाठिंबा देण्यासाठी खरोखर अत्यंत चांगली गोष्ट आहे. मात्र असे आरोपी आपल्यासोबत असताना मतदारांचा अंगठा आपल्या चिन्हावर जाईल का याचा गांभीर्याने आपण विचार करायला हवा.